सीताला अचानक जाग आली तेव्हा तिने पाहिले की रात्र झाली होती. खोली अंधारात होती. तिला काहीच दिसत नव्हते. कसातरी तिने खोलीचा दरवाजा उघडला आणि तिला बाहेर बसलेल्या, काही बोलत असलेल्या अनेक महिला दिसल्या. थोड्या वेळाने एक मुलगी खोलीत आली. तिने लाईट लावली आणि मग ती सीताला तिच्यासोबत अंगणात घेऊन गेली. येथे लग्नाच्या काही विधी राहिल्या होत्या, त्या पूर्ण करायच्या होत्या. पेल्सिस समारंभ वेळी तिने तिच्या पतीकडे काळजीपूर्वक पाहिले. तो हसत होता. सर्व विधी झाल्याच्या नंतर महिलांनी सीता आणि तिच्या पती हरी यांना एका खोलीत सोडले. हरी सीतेला म्हणाला, हे बघ, तुला या घरात कोणतीही अडचण येणार नाही. मला माहीत आहे की आता तुझ्या घरात कोणीच नाही, आई, वडील, बहीण, भाऊ. पण तू अजिबात काळजी करू नकोस. मी नेहमीच तुझ्यासोबत राहीन आणि तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करेल. माझी आई थोडी कडक स्वभावाची आहे. माझ्या घराची एकच गोष्ट आहे, तो म्हणजे माझा धाकटा भाऊ बंटी. थोडा भटकलेला आहे. त्याची सगळी लाड पुरवते ती म्हणजे आपली आई. तो लाडाने बिघडला आहे. मी प्रयत्न करत आहे, जर त्याला कुठेतरी नोकरी मिळाली तर आपण त्याचे लग्नही करू शकतो. सीता सगळं ऐकते. तिला आता थोडा आराम वाटतो. सीता तिच्या सासरच्या घरी येऊन पूर्ण एक महिना झाला होता. या दरम्यान तिचे काका किंवा काकू एकदाही तिची विचारपूस करायला आले नव्हते किंवा मुलीला घरी बोलवावे, तिची काही मना मनातल्या भावना व्यक्त कराव्या असे त्यांना वाटत नव्हते. आणि विद्याचा फोन तर दर तिसऱ्या चौथ्या दिवशी यायचा. विद्या म्हणजे तिची मैत्रीण. हरी रात्री आल्यानंतर सीता विद्याशी बोलायची. एक दिवस विद्या म्हणाली, सीता, मला एकदा तुझ्या सासरच्या घरी जाऊन यायचं आणि तुला पण माझ्या घरी यायचं आहे, आणायचं आहे. हे ऐकून सीता म्हणाली, विद्या, मी आता येऊ शकत नाही. खरं तर हिवाळा आहे. मला सकाळची स त्यांची जेवणाचा डबा बनवायचा असतो. माझ्या सासूबाई जास्त काम करू शकत नाही. उन्हाळ्यात मी नक्कीच येईल तुला भेटायला. वेळ हळूहळू जात होता. येथे विद्या आणि तिचा नवरा महेश यांनी त्यांच्या घराजवळच एका ठिकाणी एक मोठी जमीन खरेदी केली होती. त्या जमिनीवर ते एक मोठे रुग्णालय बांधणार होते. विद्या आणि महेश त्यांच्या कामात इतके व्यस्त झाले होते की ते सीताला जसं काय विसरून गेले. दोघांनाही नोकरी सोडली, बँकेकडून कर्ज घेतले आणि संपूर्ण रुग्णालय बांधले. जेव्हा रुग्णालयाचे काम पूर्ण झाले तेव्हा ते सर्व सुखसुविधा सुसज्ज होते. विद्या आणि महेश यांनी रुग्णालयात सुरळीत चालवण्यासाठी दिवसरात्र काम केले. त्यांच्या कर्मचाऱ्याची भरती करणे, सर्व मशीन बसवणे आणि संपूर्ण कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देणे.
हे समाविष्ट होते. या सगळ्यात दोन वर्ष कधी निघून गेले हे सीताला कळालेच नाही. सीताचा कोणताही फोन आला नाही आणि विद्याला तिला फोन करू शकली नाही. दोन वर्षानंतर एक दिवस विद्या तिच्या घरी बसली होती. मग तिला सीताची आठवण झाली. विद्या तिच्या पती महेशला म्हणाली, अरे देवा, मी माझ्या संकटाच्या वेळी सीताला संपूर्णपणे विसरले. तिला कधी फोन केला नाही ना कधी बोलले नाही. महेश म्हणाला, काय करशील विद्या, हे खूप मोठे काम होते. एक मिनिटही आपल्याला मोकळा वेळ नव्हता नाही. चल आता आपण फोन करू. चल आता तिला फोन कर. विद्याने नंबर डायल केला पण फोन बंद होता. अनेक वेळा फोन करूनही तो बाहेर येऊ शकली नाही. आणि तेव्हा महेशला म्हणाली, कदाचित फोन बंद असेल. कधी कधी रात्री गावात वीज नसते, चार्जिंग नसेल. उद्या तिला फोन कर. दिवसा तिच्या पतीच्या घरी जाऊन सीताला बोलवायची बोलायचे सांगण्यासाठी मेसेज कर. विद्या दुसऱ्या दिवशी फोन करत राहिली पण फोन बंद होता. विद्या एकदाही सीताच्या सासरी गेली नव्हती म्हणून तिला तिचं गाव काहीच माहीत नव्हते. तो कुठून जाऊ शकत नव्हती. ती कुठे जाऊ पण शकत नव्हती. जेव्हा बरेच दिवस सीताशी संपर्क झाला नाही तेव्हा विद्या म्हणाली तिच्या गावी जाऊन घेण्यासाठी ठरवले. एके दिवशी तिचे हॉस्पिटलचे काम संपवून ती गाडी घेऊन तिच्या गावी पोहोचली. तेव्हा ती घरी आली आणि तिच्या आईला भेटली. तेव्हा तिची आई तिला पाहून खूप खुश झाली. पोरी, माझे डोळे तुला पाहण्यासाठी आतुर झाले होते. हे दोन वर्षानंतर दोन वर्ष कधी गेले हे मला कळाले पण नाही. विद्याने आईला मिठी मारली. तिचे डोळे पण पाणावले. मी काय करू आई, हॉस्पिटलचे काम करण्यासाठी मला अजिबात वेळ नव्हता हॉस्पिटलच्या कामामुळे. आता माझ्याकडे थोडा वेळ आहे आणि मी तुम्हाला भेटायला आले आहे. चहा नाश्ता झाल्यानंतर आई आणि मुलीच्या खूप गप्पा झाल्या. गप्पा मारता मारता विद्याने विचारले, आई, तुला सीमाबद्दल काही कळाले का गं? मी तिला बऱ्याच दिवसापासून फोन करत आहे पण फोन बंद दिसत आहे. विद्याची आई म्हणाली, नाही गं पोरी, तिचे काका काकू त्यांच्याशी नीट बोलत नाही. त्यामुळे आमचा त्यांच्याशी कोणताही व्यवहार नाही किंवा आम्ही त्यांना बोलत पण नाही. आम्हाला फक्त एवढेच माहीत आहे की त्यांची काका काकू तिचे घर भाड्याने देऊन मजा करत आहे आणि ते विकण्यासाठीचा पण प्रयत्न करत आहे. विद्याने निराशेने विचारले, मी एकदा त्यांच्या काका काकूंकडे भेटून त्यांना विचारू का? कदाचित त्यांना माहीत असेल.
पण आईने नकार दिला. मुली, त्यांना तू आधीच आवडत नाहीस. तुला पाहून ते जास्त रागावतील आणि मला वाटतं त्यांनाही काही माहीत नाही. कारण त्यांनी तिला लग्न समारंभासाठी बोलवले नव्हते. आजपर्यंत ती या गावात आली पण नाही किंवा येथून कोणी तिला भेटायला पण गेलं नाही. पण विद्या सहमत झाली नाही. तिला सीमाच्या काकाच्या घरी पोहोचली. तिने दार ठोठावले आणि तिच्या काकूंनी दार उघडले. अरे विद्या, तू खूप दिवसांनी आली आहेस. तुझे काय काम चालू आहे? कशी आहेस ते सांग. विद्या म्हणाली, काकू, मला काहीच माझं सगळं चांगलं आहे, पण सीमाबद्दल काही बातमी आहे का? तुम्ही बऱ्याच दिवसापासून तिचा फोन पण घेऊ शकले नाही. हे ऐकून काकू हसली आणि म्हणाली, तिच्या काकाने तिचे लग्न इतक्या चांगल्या घरात केले आहे की ती राज्य करते, तेव्हा तिला आपली आठवण अजिबात येत नाही. तेव्हा आपली तिची गरज पण नाही. ती तिच्या पतीसोबत एकदाही आम्हाला भेटायला पण आली नाही. हे ऐकून विद्या दुखी होते. तरीही तिला विचारते, काकू, मला फक्त तिच्या गावाचे नाव सांगा, मी तिला शोधून काढेन. तिचा नंबर द्या. तिचं गाव कुठे जरी असलं तरी मी तिला नक्कीच शोधेल. यावर काकू म्हणाल्या, पोरी, तुझ्या काकाने शहरात दिले आहे तिला आणि मला तिच्या गावाचं नाव अजिबात माहीत नाही, तर तुला कुठून सांगू हे काही मला माहीत नाही. सीमाचे सीमाच्या काकूचे प्रश्न टाळला. विद्या खूप नाराज होते आणि घरी येते. घरी आल्याच्या नंतर आईला विचारते, सांगते की आई, तिच्या काकूने मला काहीच नाही सांगितलं. काय करू, कसं करू, सांग ना मला. मला ना सीमाला भेटायचे आहे. कसं तरी केलं तरी मी तिला भेटणारच आहे. पण सगळे विद्याचे प्रयत्न खाली जाते. अखेर तिला खूप काही माहीत नसल्यामुळे ती विद्याला सीमाला कधीही भेटू शकली नाही. पुढच्या भागामध्ये राहिलेली कहाणी आपण ऐकू. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक शेअर करा आणि कहाणी वाचल्याबद्दल, ऐकल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.